हाय हॅलो नमस्कार, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण माहिती जाणून घेणार आहे माघ महिन्यातील द्वितीया, जिला धर्मबीज असे म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आणि हो, प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि प्रोडक्टचा फोटो आपल्या स्क्रीनवर शो होईल. ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल त्यांनी त्या लिंकला क्लिक करा आणि खरेदी करा. माघ महिन्यातील द्वितीयेच्या तिथीला धर्मबीज असे म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवदेवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयागक्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान भंडारा झाला व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद सुद्धा दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवांसह सर्वांनी दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली. तेव्हा श्री गोरक्षनाथांनी धर्मबीजनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांना आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव सुरू होऊ लागला. श्री गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्या शक्यनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्यांच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यावयाची नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या गृही वास्तव्य करील. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा आहे. आप आज आजच्या दिवशी म्हणजे मंगळवारी धर्मबीज उत्सव आपण साजरा करणार आहे. आपल्या घरी नाथांचे मंदिर किंवा फोटो असेल त्या ठिकाणी नवनाथांच्या प्रतिमेचे पूजन करावे. हारपुष्प अर्पण करून धूपदीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौतीसवा अध्याय पठण करावा आणि संक्षिप्त नवनाथ पारायण करावे. ज्यांच्या घरी नवनाथांचा फोटो नसेल त्यांनी नवनाथ ग्रंथाचे पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे नैवेद्य आपण अर्पण करू शकता. तसेच आपण धर्मबीजनाथांची कथा जी आहे ती थोडक्यात बघणार आहे. तर राजा त्रिविक्रमाच्या मृत्यूपश्चात स्मशानात शोकाकुल प्रजेला पाहून गोरक्षनाथ हळहळले. त्यांच्या हट्टापायी महागुरु योगी मच्छिंद्रनाथ यांनी त्रिविक्रम राजाच्या शरीरात प्रवेश करून राणी रेवतीबरोबर बारा वर्ष संसार केला आणि प्रजेचे पालनही केले. रेवती राणीस मच्छिंद्रनाथ अंशरूपी पुत्राची प्राप्ती झाली, ज्यांचे नाव धर्मनाथ ठेवण्यात आले.
बारा वर्षाचा कालावधी संपल्यावर योगी मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाच्या देहाचा त्याग करून पुन्हा मूळ रूपात आले. परंतु हे रहस्य रेवती राणीस कळले होतेच. तिने आपल्या पुत्राला धर्मनाथ यास त्यांच्या खऱ्या जन्मदाताची ओळख करून दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ यांनी आशीर्वाद दिला की बारा वर्ष राज्य केल्यानंतर गोरक्षनाथ यांचेकडून धर्मनाथ यास नाथपंथ दीक्षा दिली जाईल आणि तो नाथपंथात वाढीस लागेल. आणि मग बारा वर्षांनी माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती ह्या द्वितीयेच्या दिनी दानधर्म पुण्यकर्म करील त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील. त्यांचे घरी सुख, शांती, धन संपदा नांदू लागेल व त्यांचे मार्ग सुकर होतील. हा सोहळा धर्मबीज या उत्सवाने ओळखला जातो. किमयागिरी ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्याला शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील येणार नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या गृही वास्तव्य करेल. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा आणि आध्यात्मिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या नोटवर मी सारिका तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.